Morshi तालुक्यातील नेरपिंगळाई येथील ग्रामपंचायत कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते रवी वामनराव पवार यांनी नवीन वर्षाच्या दिवशी आपल्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त देहदान करण्याचा अनोखा संकल्प केला. तेव्हा डॉक्टर आनंद मोरे, ग्रामसेवक मनवर, आशिष सापधारे, पत्रकार निलेश पांडे, पत्रकार ऋषिकेश थोटांगे यांच्या उपस्थितीत देहदान करण्याचा दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीसला अनोखा संकल्प घेतला. आजवर समाजामध्ये नेत्रदान करून जगाला दृष्टी देण्याचे कार्य अनेकांनी केले, परंतु नेरपिंगळाई येथील सतत सामाजिक कार्यात राहणारे सामाजिक कार्यकर्ते रवी वामनराव पवार यांनी मात्र एक जानेवारीच्या वाढदिवसाच्या दिवशी अनोखा संकल्प घेतला. जिवंतपणी आपण प्रत्येकाच्या कामात येतोच, पण मरणानंतरही आपलं शरीर हे कामात यावं यासाठी त्यांनी मरणोत्तर आपला देह जिल्हा सामान्य रुग्णालय amravati यांना दान करण्याचा संकल्प घेतला. रवी पवार हे सामाजिक कार्याची जोडून असल्याने त्यांचा हा विचार समाजापुढे एक आदर्श निर्माण करीत आहे. आपलं शरीर समाजाच्या कार्यासाठी, श-, प्रशिक्षणासाठी कामात यावं या विचाराला अनुसरून त्यांनी हा संकल्प केला आहे. समाजामध्ये असे संकल्प व्हावे असं त्यांचे व्यक्तिगत विचार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र ज्यांच्या माध्यमातून देहदानासाठी होणारी प्रक्रिया आणि देहदानाचा फॉर्म लवकरच तो जिल्हा सामान्य रुग्णालय amravati यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.